नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. धो धो कोसळणारा पाऊस आणि तासा तासाला वाढणारी पंचगंगेची पाणी पातळी यामुळे Kolhapur ला महापुराचा विळखा. पंचगंगेची पाणी पातळी बेचाळीस पूर्णांक सहा फुटांवर, एक्क्याऐंशी बंधारे पाण्याखाली. संथगतीनं पाणी पातळीत वाढ. Kolhapur च्या विविध भागात पुराच्या पाण्याचा शिरकाव. पूरबाधित नागरिकांकडून पाऊस थांबावा यासाठी प्रार्थना. पोटच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या कोडोली गावातील त्या नराधम पित्याला वीस वर्षांची सक्त मजुरीची शिक्षा. केंद्रीय अर्थसंकल्पातून आयात कर कमी झाल्यानं सोन्या चांदीच्या दरात लक्षणीय घट. गेल्या वर्षीच्या तुलनेत पुढील वर्षभरात देशातील सोन्या चांदीची उलाढाल दीड पटीनं वाढण्याचा अंदाज. आणि राज्यातील एस टी महामंडळाच्या ताफ्यात लवकरच नव्या दोन हजार दोनशे बसेस दाखल होणार. Kolhapur विभागाला मिळणार नव्या शंभर बसेस.